नमस्कार मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे आज मुर्डेश्वर तालुका सिल्लोड जिल्हा छत्रपती संभाजीनगर महाराष्ट्र या ठिकाणी आज दर्शनात योग आला महाराज ओंकारिश्रीश्वर महाराज महाराज विद्यानंदजी महाराज मान्य श्री फात भूषण मान्य श्री रामर व या परिसरातील सप्ता बंधू वगैरे आज खर तर आमच्यासाठी भाग्याचा दिवस आहे या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील हे मुडेश्वर एक महत्वाचं ठिकाण आहे आणि या ठिकाणी येऊन कुठेतरी मला माझ्या या नागरिकांना संदेश द्यायचा आहे की केव्हा तुम्ही समोर येणार आहात केव्हा तुम्ही आमच्या संस्थानला कधी व्हिजिट देणार आहात अहो ही श्रद्धा आहे आमची आमच्या नागरिकांची आमच्या पिढ्यान पिढ्यांची तर ती पिढ्यान पिढ्यांची परंपरा आम्हाला राबवायची आहे वाढवायची आहे संबंध द्यायचा आहे अहो संसार तर प्रत्येक माणसाला करायचा आहे पण संसार करता करता आम्हाला आमचं जे अस्तित्व आहे हो ते विसरायचं नाहीये भुवडेश्वर संस्थान एक असं संस्थान आहे या संस्थानला त्या जा माणसाला त्याचा आशीर्वाद लागतो संस्थानचा त्याचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही अ कल्याण करताना आम्हालाच आमचे प्रयत्न पुढे घेऊन जात असता परंतु ज्या श्रद्धेला आम्ही काम करतो त्या परंपरेच्या परिस्थितीनं आम्हाला देवाने ज्ञान दिलं की हे मुडेश्वर संस्थान आणि या संस्थानच्या माध्यमातून मला या भागातील नागरिकांना या राज्यातील नागरिकांना या जिल्ह्यातील नागरिकांना विनंती करायची आहे की तुम्ही सुद्धा कधीतरी तुम्ही आपल्या स्वतःची जी जबाबदारी आहे आम्हाला आमचे संस्थान आमची संस्कृती आमची परंपरा ठेवायची जपून ठेवायची आहे तिच्याशिवाय आमचं अस्तित्व नाहीये त्या बगर आमचं काहीच नाहीये अहो आम्हाला नक्कीच अमेरिकेसारखं डेव्हलप व्हायचंच आहे परंतु माझी जी परंपरा आहे माझी जी संस्कृती आहे ती सोडायची मी नाहीये कारण त्या आम्हाला आमचे घर जप्त आले आम्हाला आमचे संस्कार जप्त आले आम्हाला या देशाचं अस्तित्व जप्त आलेलं आहे म्हणून जे जे संस्थान आहे आपल्या आपल्या भागातील नागरिकांनी ते जपले पाहिजे तिथे यायला पाहिजेत त्या ज्या लोकांनी काय कष्ट करून ते उभे केलेले आहे त्याची जाणीव आपण ठेवायला पाहिजेत माझी विनंती आहे या भागातील नागरिकांना आपण आपल्या आपल्या परिसरातील प्रत्येक संस्थान जपायचं त्यांना सन्मान द्यायचा जे जे व्यक्ती ते सांभाळत आहे त्यांना सन्मान द्यायचा आणि वेळ प्रसंगी देणगी द्यायची देणगी द्यायची कधी विसरायचं नाहीये कारण की संस्थांना कुठल्या प्रकारची देणगी कमाई साधन नसतं कमाई साधन कुठे आहे तर आम्ही संसार करणं लोक आहोत आम्ही पैसे कमावणारे लोक आहोत आणि आमच्या माध्यमातून संस्थांना देणगी दिल्या गेल्या पाहिजेत तेव्हा ते संस्थान थांबेल चालेल आणि वाढेल आणि आमचे मुलं वाढून आमच्या येणाऱ्या पिढ्या या आमचे संस्था संस्कार आमची संस्कृती ही थपून पुढे घेऊन जातील तोपर्यंत आम्हाला हे सगळं करत राहावं हो लागणार आहे म्हणून माझी विनंती आहे या भागातील सगळ्या नागरिकांना वारंवार आमच्या संस्थांना विजेट द्या वारंवार आमच्या संस्थान जपा आमचे मंदिर जपा आमचे साधू संत जपा आमची संस्कृती जपा आमचे अस्तित्व जपा कारण की त्याच्यातून आमचा उगमास्तव आहे जय हिंद जय महाराष्ट्र <ubernetes> महाराज एक दोन मिनट मला ते चारच म्हणून